हे होत नाही तर आपण सत्तावीस जून ते चार जुलै या काळात जाणार आहोत मथुरेला. भगवान श्रीकृष्णांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुण्यनगरी आणि त्या ठिकाणी भागवत वाचणं हे दुधात शर्करा अमृतसिद्धी योग आहे. म्हणून बरेचसे भाविक मथुरेला येणार आहेत. आता इथे बसलेले कोण कोण येतात मला माहीत नाही, परंतु त्यांनी हात वरती करावे. धन्यवाद. थोडेसेच हात वरती आलेत. म्हणजे तुम्हाला भागवत भगवान श्रीकृष्ण याविषयी खूप माहिती द्यावी लागेल, तेव्हा ते आवड निर्माण होईल. आणि या भागवतात एवढं सामर्थ्य आहे, शंभर गुरुचरित्र किंवा हजार नवनाथ करूनही तुमच्या समस्या सुटत नसतील, त्यावर एकच इलाज, एकच मात्रा आहे. जो कोणी वर्षात एक तरी भागवताचं पारायण करेल, जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट याचा नायनाट होईल. म्हणून आपण त्यासाठी पुनर्जन्म, पूर्वजन्म, प्रारब्ध, सुकृत, क्रियामान, ऋण, वैर, हत्या, शाप अशी बहात्तर ऋण या भूतलावर मानव घेऊन आलेला आहे. आणि त्यातून ऋणमुक्त व्हायचं असेल तर भागवत वाचणं हाच एक पर्याय आहे. म्हणून आपण भागवत वाचायचं.